नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंच्या नेतृत्वात शनिवारी धडकणार तहसील कार्यालयावर पायदळ हल्ला बोल मोर्चा. विरली बुजुर्ग ते Lakhandur पंधरा किलोमीटर पायदळ मोर्चात हजारो शेतकरी होणार सहभागी. सतरा ऑगस्ट रोजी हल्ला बोल मोर्चाचे आयोजन. गेल्या एकोणीस ते बावीस जुलै दरम्यान Lakhandur तालुक्यातील झालेल्या मुसळधार पावसामुळे हजारो शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झाली. पुराचे पाणी घरांमध्ये शिरल्याने अनेकांची घरे पडली. मात्र शासनाकडून अद्यापही मदतीची घोषणा झाली नाही. शेतकरी विविध संकटात असतानाही शासनाच्या अडेलतट्टू धोरणामुळे मदत मिळू शकली नाही. शेतकरी शेतमजुरांना न्याय मिळवून देण्यासाठी साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले पुढे सरसावले असून येत्या सतरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठ वाजता विरली बुजुर्ग येथून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना घेऊन नाना पटोले यांच्या नेतृत्वात विरली बुजुर्ग ते Lakhandur असा पंधरा किलोमीटर पायदळ हल्लाबोल मोर्चा हा Lakhandur तहसील कार्यालयावर धडकणार आहे. यात भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पटोले यांच्या समवेत तालुक्यातील हजारो शेतकरी या हल्लाबोल मोर्चात सामील होणार आहेत. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत करण्यात यावी. शेतकऱ्यांना पीक विमा तात्काळ जाहीर करून संपूर्ण कर्जमाफी जाहीर करण्यात यावी. अतिवृष्टीने बाधित होऊन घरे पडलेल्या कुटुंबांना तात्काळ घरकुलाचा लाभ देण्यात यावा. कृषी पंपांना मिळणारी वीज दिवसपाळी करून बारा तास देण्यात यावी. शेतकऱ्यांची प्रलंबित असलेली प्रोत्साहन राशीचे पन्नास हजार रुपये देऊन दोन लाखाच्या वर जुने कर्ज असलेल्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात यावे. घरगुती वीज वापरासाठी लावण्यात येणारे स्मार्ट मीटर लावू नये. गोसे प्रकल्पातील डाव्या कालव्याचे कामे लवकरात लवकर पूर्ण करून नदी नाल्यांना जोडण्यात यावे. रोजगार हमीच्या कामावर असलेल्या मजुरांचे व कुशल कामाचे पैसे तात्काळ देण्यात यावे. घरकुल योजनेचे पैसे लाभार्थ्यांना तात्काळ देण्यात यावे. वनजमिनीचे पट्टे लाभार्थ्यांना लवकरात लवकर देण्यात यावे. अतिवृष्टीतील पडलेले घर व गुरांचे गोठे पीडित कुटुंबांना तात्काळ देण्यात यावे. वाढविण्यात आलेली विजेची दरवाढ मागे घेण्यात यावी. अशा विविध मागण्या घेऊन निघणाऱ्या पायदळ हल्लाबोल मोर्चात तालुक्यातील हजारो शेतकरी यांनी सहभागी व्हावे असे आवाहन Lakhandur तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.